आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात प्रधानमंत्री गती शक्ती योजनेच्या जिल्हा समन्वय समितीची बैठक संपन्न. देशाच्या आर्थिक विकासाला गती देण्यासाठी तसेच विविध पायाभूत सुविधा क्षेत्रामध्ये समन्वय, कार्यक्षमता वाढवणे, त्याचबरोबर पायाभूत सुविधांच्या विकासाच्या विविध पद्धती एकत्रित करण्यावर लक्ष केंद्रित करणे या उद्देशाने प्रधानमंत्री गती शक्ती योजना केंद्र शासनाच्या वतीने कार्यान्वित करण्यात आली आहे. या योजनेच्या अनुषंगाने येत्या शुक्रवारपर्यंत सर्व संबंधित विभागांनी आपला डेटा GIS पोर्टलवर अपलोड करावा, असे निर्देश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात प्रधानमंत्री गतिशक्ती योजनेची जिल्हा समन्वय समितीची आज पहिली बैठक पार पडली. ते पुढे म्हणाले, नवीन प्रकल्प तयार करण्यासाठी पायाभूत सुविधांच्या अनुषंगाने PM गतिशक्ती पोर्टलवर माहिती उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून सर्व कामांमध्ये सुसूत्रता येईल. जिल्हा मास्टर प्लॅनसह पायाभूत सुविधा प्रकल्पाच्या नियोजनासाठी माहिती व साधने प्रदान करण्याच्या उद्देशाने ही जिल्हा समन्वय समिती स्थापन झाली आहे. या आढावा बैठकीसाठी जिल्हा शल्यचिकित्सक CPR doctor Supriya Deshmukh, जिल्हा नियोजन अधिकारी विजय भोपळे, संशोधन अधिकारी डॉक्टर अरुण धोंगडे, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक अ ता पाटील, MIDCचे गौरव देशमुख, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सुहास वायचळ, नगररचना विभागाचे अनिकेत महाजन आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.